एवढा विचार करून हे दोन दिवसात पेंटिंग केले. ज्यावेळेला कार्यक्रम ठरला असं समजलं, हे दोन दिवसात केलेलं काम आहे.
धन्यवाद.
तर धन्यवाद आयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली.
धन्यवाद गुरुजी. यानंतर माजी शिक्षक आमदार आदरणीय दत्तात्रय सावंत साहेबांना विनंती आहे की आपण आपल्या शिक्षक बंधू भगिनींना या ठिकाणी संबोधित करावं. सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया वेळेचं भान लक्षात घेता आपण अगदी थोडक्यामध्ये आपलं मनोगत या ठिकाणी मांडावं. आदरणीय सावंत साहेब.
व्हॉट्सअपला शेअर करू का? करा की एकदा.
सजग नागरिक संघाच्या वतीने व ॲग्रोकॉस च्या संयुक्त ज्यांचा या ठिकाणी पुरस्काराने गौरव होणार आहे त्या सर्व शिक्षक वृंद बंधू आणि भगिनींना त्यांना पुरस्कार मिळाला आहे, त्यासाठी शुभेच्छा देतो. आणि या शेतीमध्ये चांगल्या पद्धतीनं आपणाला शेती करता यावी यासाठी ज्यांनी तंत्रज्ञान विकसित केलं आहे, आपली एकशे पंचवीस उत्पादने ज्यांनी बाजारात आणली आहेत, अशा या ॲग्रोकास कंपनीचं सुद्धा खूप कौतुक करतो. कारण तुम्ही ज्यांचा सन्मान करताय ते सर्व विकासाचं मूळ आहे, ज्याचं नाव शिक्षण आहे आणि ते शिक्षण देणारे शिक्षक आहेत. त्यामुळं शिक्षक भलंही घेतात आणि शिक्षक बुरं सुद्धा घेतात, हे मी या ठिकाणी त्यांचा सहकारी म्हणून आपणा सर्वांना सांगतो. कारण शिक्षणाची अवस्था, त्याला खरोखर हवी असलेली दिशा, पण निर्माण झालेली दशा ही उघड्या डोळ्याने तुम्ही आणि आम्ही पाहतो आहे. तरी सुद्धा या बिघडलेल्या स्थितीमध्ये सुद्धा अटल स्वरूपामध्ये शिक्षक तो नगरपालिकेत आहे, महानगरपालिकेत आहे, जिल्हा परिषदमध्ये आहे, की ग्रामीण भागात, डोंगराळ भागात तो कुठंतरी शिकवतो आहे, तो त्या ठिकाणी खात्रीनं ताकदीने काम करतो आहे. नव्हे कोणती कंपनी असेल, कुठला व्यवसाय असेल, कुठलीही व्यवस्था असेल, त्या व्यवस्थेच्या मुळामध्ये शिक्षकाने निर्माण केलेली जिवंत शिल्प ही पुढे येत असतात, ती चमकत असतात आणि ती त्यांची चमक या जगाला दिशा देत असतात. म्हणून या ठिकाणी या सजग नागरिक संघाने जो कार्यक्रम घेतलाय तो अत्यंत महत्वाचा आहे, तो अत्यंत दिशादर्शक आहे, तो अत्यंत स्तुत्य आहे. आणि आपण काय करतो आणि किती करतो याच्यापेक्षा आपण जास्तीत जास्त या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये ज्या वेळेस शिक्षकांना आपण सोबत देऊ, ज्या वेळेस शिक्षकांच्या पाठीशी उभा राहू, त्याच वेळेस हा समाज सुद्धा स्वाभिमानाने, अभिमानाने आणि प्रत्येक वेळेला तो वेगळा रेकॉर्ड करत असताना आपल्याला दिसेल. पण या सगळ्यांच्या मुळामध्ये हे शिक्षक असतात हे आपणाला सर्व समाजाला विसरून चालणार नाही. आणि त्यांच्या सन्मानाचा दिवस, त्यांच्या कौतुकाचा दिवस हा आजचा आहे. आणि ह्या सजग नागरिक संघाने आणि ॲग्रोकास्ट कंपनीने या ठिकाणी मनामध्ये घेतला, त्यांचा सन्मान करण्याचं ठरवलं आणि ते ठरवून या ठिकाणी हा मोठा महोत्सव होतोय. खूप अभिनंदन आहे त्या बांधवांचं आणि भगिनींचं. तुम्ही ग्रेटच आहात म्हणूनच या ठिकाणी आलाय. आणि या तालुक्यातील शिक्षकांची संख्या त्यामध्ये तुम्हाला निवडलंय, तुम्ही तुमच्या ठिकाणी खरोखर विशेष आहात म्हणूनच तुमची या ठिकाणी निवड झालेली आहे. भविष्यामध्ये राहिलेल्यांची सुद्धा या ठिकाणी निवड झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मातीच्या गोळ्याला आकार देणारा कुंभार जसा महत्वाचा असतो तसा या ठिकाणी आमदार महोदयांनी सांगितलं की मी ज्या बालवाडीमध्ये शिकवलो शिकलो त्या बाईंचा त्यांनी उल्लेख केला. माणसं विसरू शकत नाहीत, माणसं कुठेही जाऊ द्या काहीही विसरतील पण शिक्षकांना विसरू शकणार नाहीत. त्यांना दिलेली दिशा, त्यांना मिळालेलं वैभव, त्यांची असणारी चांगली स्थिती या मुळामध्ये फक्त शिक्षक असतो असा मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळे आजचा दिवस हा खात्रीने या ठिकाणी खरं तर एक दिवस जरी आजचा वाटला आपल्याला तर तो एक दिवस नाही, तीनशे पासष्ट दिवस ज्यांचा गौरव केला पाहिजे. कारण मी चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळं खरं तर विचारपीठावरती ही अत्यंत मोठी महत्वाची माणसं आहे, त्या सगळ्यांनाच माहिती आहे. मी काय सांगणार आहे, पण तरीही सांगतो, जावेर साहेब जावेर साहेबांच्या सहीने माझी वैयक्तिक मान्यता मिळालेली आहे. इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे इथं. जावेर साहेब, मी चळवळीतला असल्यामुळे फिरतो राज्यभर, पाच जिल्हे तर माझा मतदारसंघ आहे. जरी आमदार नसलो तरी मी त्या शाळेमध्ये, त्या तालुक्यामध्ये, त्या गावामध्ये जात असतो, तिथली व्यवस्था बघत असतो, तिथले प्रश्न घेत असतो, ते प्रश्न घेऊन भेटत असतो. आणि त्या ठिकाणी माझ्या लक्षात येत आहे अजूनही इतकं मोठं काम आहे, करायला मोठा पेस आहे. मग आमची बालवाडी असेल किंवा आमचं उच्च शिक्षणाचं विद्यापीठ असेल, जे मूळ आहे ते मूळ टिकलं पाहिजे. पण त्या मुळाला धक्का लावण्याचा मोठा प्रकार म्हणजे मोठी व्यवस्था इनडायरेक्टली सुरू झालेली आहे, अशा पद्धतीनं सगळीकडे दिसत आहे. मी एकाच वाक्यात सांगतो, कारण तुम्ही खरं तर फार अगोदर आमच्या आलाय, अजून फार मोठा कार्यक्रम बाकी आहे. बंधूनो आणि भगिनीनो, जगातली महत्वाची विद्यापीठं ज्यांची नावं आपण रोज कुठेतरी ऐकतो ती विद्यापीठं मुंबईमध्ये आज आलेली आहेत.
ती पुण्याकडे आगेकूच करायला लागले. या देशातल्या आणि राज्यातल्या मोठ्या मोठ्या स्थितीमध्ये ते आक्रमण करावं अशा पद्धतीने येऊ घातलेली आहे. जे या ठिकाणी आजपर्यंत चांगलं घडलंय ते भविष्यात जर घडायचं असेल तर आपलं मूळ टिकलं पाहिजे आणि ते मूळ टिकण्यासाठी आज ही ॲग्रोकास्ट कंपनी असेल, सजग नागरिक संघ असेल, जी माणसं काम करतायत त्या माणसांच्या सुद्धा पाठीशी आम्ही उभारलं पाहिजे. खरं तर शेती आणि शेतकरी आमचा मायबाप आहे आणि हा मायबाप सुद्धा ताकदीने राहिला पाहिजे तरच या ठिकाणी शिक्षण सुद्धा राहील. आणि त्यामुळं हे ॲग्रोकास्ट जे सांगितलं ते अत्यंत महत्वाचं आहे आणि त्यामुळं आपल्याला त्यांना सुद्धा सोबत येऊया. या ठिकाणी आजच या ठिकाणी याच तालुक्याच्या ठिकाणी दुसरा कार्यक्रम शिक्षणाचा आहे. समाधान दादांनी सुद्धा तुमची परवानगी घेतली, ॲडव्होकेट यांची घेतली, माझ्यावरही तीच वेळ आली आहे, कारण मला सुद्धा शिक्षकांच्याच एका पुरस्काराच्या कार्यक्रमाला या ठिकाणी जायचं आहे. मला शिक्षणाच्या क्षेत्रातल्याच कार्यक्रमाला परंतु जायचं आहे, त्यामुळे मला सुद्धा रजा द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या बंधू आणि भगिनींचं पुरस्कार प्राप्त सगळ्यांचं कौतुक करतो. विचारपीठावरील मंडळींची माफी मागतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी आमदार दत्तात्रय सावंत सर यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर यावं आणि दत्तात्रय खडतरे सर आणि बाकीचे सगळे मान्यवर मंडळी, आपण ज्यांचं भाषण ऐकायला आलात ते डॉक्टर कळमकर सर हे अहिल्यानगरवरून आलेले आहेत आणि त्यांचं भाषण न ऐकणं म्हणजे आज आपण सांगू शकत नाही की काय परिस्थिती होईल. तर मी सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या हस्ते कळमकर सरांना त्यांचं एक पेंटिंग आहे ते पेंटिंग आणि आपण कळमकर सरांच्या भाषणाचा आस्वाद घेण्यासाठी इथं थांबलेले आहात. यांचं भाषण ऐकणं म्हणजे आज जोक नाही. यांचं आयुष्यात जर भाषण ऐकलं तर तो माणूस कुठं जाईल काही सांगता येत नाही. इतका सुंदर गुडघापुरीचं भाषण त्यांनी इथं केलं होतं. तर ह्या न्यू इंग्लिश स्कूलमध्येच मी माझ्या मुलीसोबत हे भाषण ऐकून आम्ही टाळ्या वाजवल्या होत्या. तुम्हाला पण ह्या भाषणाचा आस्वाद मिळेल. कार्यक्रम झाल्यानंतर जेवणाची सुद्धा सोय इथं केलेली आहे. तर सर्वांनी पुन्हा एकदा व्यवस्थित कार्यक्रम ऐकून आपल्या सर्व मान्यवरांचा व्यवस्थित सत्कार करायचा आहे. मी दत्तात्रय खडतरे सरांना विनंती करतो की त्यांनी
बंधूंनो आणि भगिनींनो, कळमकर सर स्वतः शिक्षक आहेत, ते आज अधिकारी झाले आहेत, त्यामुळे ते शिक्षक असल्यामुळे मला नक्की रजा देत आहेत.
Maharashtra Technical Education and Rural Development Society Mangalvedha याचे डायरेक्टर दत्तात्रय खडतरे सर हे आपल्या कळमकर सरांना इन्व्हाइट करतील आणि त्यांच्याबद्दल दोन शब्द सांगतील. धन्यवाद.
आज शिक्षक महागौरव सोहळ्याचं आयोजन जे केलेलं आहे ते सजग नागरिक संघ आणि ॲग्रिकॉस x export private limited Pune हे दिसायला अत्यंत लहान असणारी मोठी माणसं आपल्या समोर आहेत. सजग नागरिक संघाचे श्री मुख्य प्रवर्तक श्री आदरणीय संजय कट्टे सर आणि ॲग्रिकॉस कंपनीचे जे जे सगळ्या कामामध्ये व्यस्त आहेत, स्टेजवर सुद्धा बसताना दिसत नाही दिसत नाहीत, हे ॲग्रिकॉस कंपनीचे सर्वेसर्वा आणि प्रमुख आराटे साहेब ही लहान असणारी मोठ्या माणसाने आपल्या या शिक्षकाच्या पुरस्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यांनी सांगितलं म्हणून मी, त्यांनी लक्षात आणून दिलं म्हणून मी Maharashtra Technical Education and Rural Development Society ही आमची पाणी, पर्यावरण, पाणलोट आणि स्वयंरोजगार आणि वुमन डेव्हलपमेंट मध्ये काम करणाऱ्या केंद्रीय प्रोजेक्ट राबवणाऱ्या आमच्या यंत्रणेला त्यांनी सामील करून घेतलं म्हणून मी आपल्या शिक्षक पुरस्काराच्या आपल्या कार्यक्रमामध्ये सामील झालो. आपल्याला सर्वांना पहिल्यांदा सादर प्रणाम प्रणाम आहे माझा. आचार्य नारायण गुरुजीचा मी कोर्स केल्या कारणाने जरी मी शंभर किलोचा असलो तरी सुद्धा मला अत्यंत ताडकन बसता येतात. तुम्हाला मी सादर प्रणाम करतोय. ज्या शिक्षकाने आपण सर्वजण फार मोठे व्यक्तिमत्व आहात, ज्या शिक्षकाने आम्हाला कार्यानुभव कार्यानुभव नावाच्या तासातून खुर खुरप सुद्धा हातात घ्यायला शिकवलंय आणि पेन सुद्धा हातात घ्यायला शिकवली, त्यामुळं आमच्यासारखी माणसं पुढे आली. अशा आदरणीय मान्यवरांचा आपण तुमच्यासारख्या महान व्यक्तिमत्वाचा सत्कार करण्याची संधी आम्हाला प्राप्त होते आहे, म्हणून तुमच्यापेक्षा आम्हीच मोठं भाग्यवंत आहे. तुमच्यावर कृतज्ञता, तुमच्या कामाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून तुम्हाला इथं सर्वांना प्राचारण केलेलं आहे. जगाच्या बाजारामध्ये जीवनाचं शिक्षण काय असतं, नुसतं पुस्तकाचं शिक्षण तुम्ही दिलं नाही, तर जगाच्या बाजारामध्ये आपलं मुलं टिकवण्याचं शास्त्र तुम्ही आम्हाला शिकवलेलं आहे पहिल्यापासून. आपण ज्ञानवंत, कीर्तिवंत, भाग्यवंत, शीलवंत, प्रज्ञावंत, बुद्धिवंत, प्रेमवंत, धनवंत, आरोग्यवंत, मूर्तिवंत आहात. आणि म्हणून आपण सगळ्यांना सावली देता, आपण सगळ्यांचे दीपस्तंभ आहात. म्हणून या सोहळ्याच्या निमित्तानं आपण आपल्याला ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्या सर्वांना परत एकदा सर्वांचं अभिनंदन करून मी माझं दोन शब्द संपवतो. आणि यानंतर ज्यांच्या आपण व्याख्यानाची, ज्यांच्या शब्दाचं शब्द आमचे आपण ऐकण्यासाठी आतुर झालेला आहोत, ते डॉक्टर संजय कळमकर साहेब अहिल्यानगर हे आपल्यासाठी एक आनंदाची मेजवानी देत आहेत. अत्यंत एक सजगपणे आपण ऐकून घ्यावं. त्याच्यानंतर आता यापैकी कोणतेही मान्यवर वगैरे जाणार नाहीत.
त्यामुळे ते झाल्यानंतर आपल्याला पुरस्काराची सुरुवात होईल. धन्यवाद. डॉक्टर संजय कळमकर साहेब.
मी संजय कळमकर सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शब्दात सर्व शिक्षकांना त्यांच्या वेगळ्या भाषेमध्ये शुभेच्छा द्याव्या. मी प्रणितीताई भालके यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर दोन शब्द व्यक्त करावे.
सोलापूर टाइम्सच्या लाईव्हमध्ये दर्शक हो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सर कळमकर सरांची मी दिलगिरी व्यक्त करते. खरं तर आज शेवटचे दोन दिवस राहिलेत गणपतीचे, सगळ्यांनाच पुढे कार्यक्रम आहेत आणि शिक्षक दिन असल्यामुळं शिक्षक दिनानिमित्ताचेच भरपूर कार्यक्रम आहेत.
अजून टाकायचं.
राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, माता रमाई अहिल्याबाई होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना वंदन करते. आणि आज पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनजी यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, त्यांनाही अभिवादन करते. स्वप्न बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्न बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्न जगायला यशाचं बळ लागतं, यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात आणि त्या कष्टाला बळ मिळण्यासाठी गुरुजनांचे आशीर्वाद लागतात. इथं उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित आमचे सर्व आदरणीय सर्व मार्गदर्शक आणि सजग संघाचे आमचे आदरणीय कट्टे सर, कळमकर सर आणि उपस्थित सर्व शिक्षकांना मी आज शिक्षक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देते. खरं तर मी अजिबात जास्त वेळ घेणार नाही. आदरणीय कळमकर सरांना ऐकण्यासाठी आपण सर्वजण आतुर झालेला आहात, पण पवारदादांची इच्छा होती की मी दोन शब्द बोलावं.
ऑनलाईन तर मी एकटाच आहे.
खरं तर आपल्या आयुष्यामध्ये गुरुचं आणि शिक्षकांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक व्यक्तीला म्हणजे काही जरी करायचं असलं तर शिक्षकाचं एक मोलाचं एक स्थान आहे की शिक्षक फक्त पुस्तकी ज्ञान देण्याचं काम करत नाही, तर आपलं आयुष्य कसं जगावं आणि आयुष्यात आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगाला कसं सामोरं जावं याचा सुद्धा मोलाचा मूलमंत्र देण्याचं काम हा गुरुजन वर्ग करत असतो. शाळेत विद्यार्थी ज्यावेळेस आपण पाठवतो, आपण पालकवर्ग ज्यावेळेस शाळेत विद्यार्थी पाठवतो त्यावेळेस एक दगड म्हणून पाठवलेला असतो. त्या दगडाला एक मूर्तीचं रूपांतर देण्याचं काम आपल्या हातून घडत असतं.
एवढं फिकट दिसतंय का? एवढं फिकट दिसतंय का?
समाजामध्ये आपला एक मोलाचा वाटा आहे. आपल्या हातून असंख्य म्हणजे डॉक्टर, वकील, इंजिनियर, भले भले लोक घडत असतात, पण त्याहून जास्त महत्त्वाचं काय घडत असेल तर आपल्या हातून एक चांगला माणूस घडतो.
चारशे ऐंशी बदलाय.
ह्याचं समाधान प्रत्येक शिक्षकाला जास्त ला असेल असं मला वाटतंय. कारण आपण ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस काहीतरी करायच्या हेतूनीच आपला जन्म झालेला असतो. कुठलाही व्यक्ती हा वाया जात नाही. मला आवर्जून असं सांगावं वाटतं की कुंभाराची बाजारपेठ असंख्य मडक्यांनी गच्च भरलेली असते. कुंभाराची बाजारपेठ असंख्य मडक्यांनी गच्च भरलेली असते. गोल, चौकोनी आकाराची, छोटी मोठी असंख्य अशी मडकी त्या कुंभाराच्या बाजारपेठेत गचागच भरलेली असतात आणि प्रत्येक जण गिराईक येऊन तो एक एक मडकं घेऊन जात असतो. आणि बऱ्याच वेळापासून जवळजवळ दीड ते दोन तासापासून एक व्यक्ती त्या मडक्यांची नुसती पाहणी करत असतो आणि त्याला तो पसंतच पडत नसतो मडकं. न राहून कुंभारदादा त्याला विचारतो की का म्हणजे एवढे लोक येतात आणि चांगली चांगली निवडलेली मडके तुम्ही इथून घेऊन जातात आणि आपण मी बघतोय की दीड दोन तासापासून इथं उभा राहिलाय आणि आपल्याला एकही मडकं पसंत पडत नाही. तरी तो व्यक्ती त्या कुंभारदादाला काहीच उत्तर देत नाही आणि तो तिथंच त्या मडक्याची पाहणी करत असतो. आणि पाहून झाल्यानंतर एक सा साईडच्या बाजूला एक ढिगासाच टाकलेला असतो. म्हणजे जे चांगली मडकी आहेत एका बाजूला आणि जी वाईट मडकी आहेत ती एका बाजूला टाकलेली असतात आणि त्या गृहस्थाचं लक्ष त्या बाजूला टाकलेल्या मडक्यावर जातं आणि तो आनंदाने म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य येतं आणि तो मडकं तो उचलतो आणि असं बघतो तर तो मडकं हा कुंभार दादा मला हा मडका द्या असं सांगतो.
Live stream मला कोणी लाईक केलं नाही.
कुंभार म्हणतो, अरे आपण वेडे आहात का, कशासाठी हे मडकं घेतले, आम्ही निवडून तो मडकं खराब आहे म्हणून बाजूला टाकून दिलेला आहे.
आलं नाही तर नाही आलं इथं.
तर तो गृहस्थ सांगतो की हेच मडक्याच्या शोधात मी गेली दीड दोन तास इथं उभा आहे, कारण या मडक्याच्या मधोमध एक होल आहे आणि मी शेव साईडच्याच गावामध्ये एक महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे आणि त्याच्यावरती पाण्याची धार लावण्यासाठी मला या मडक्याची गरज आहे.
तर दोन टाकींचे
सांगण्याचं तात्पर्य एक एकच आहे की जगाने टाकून जरी दिलं तर कधी त्याला दैवत्व प्राप्त होईल हे अजिबात सांगता येत नाही.
एकच आहे.
त्यामुळे आयुष्यात कितीही वाईट कठीण प्रसंग आला तर हार कधीच मानायची नाही. कधी कधी कोणत्या काळी आपण कुणाच्या तरी उपयोगाला पडेल याचा नेम नाही. त्यामुळे काम कामाचा गुरु असतो. आज ज्या शिक्षकांचा म्हणजे सन्मान सोहळा झाला, गौरव झाला, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आज ज्यांना पुरस्कार मिळाला उद्या दुसऱ्यांना मिळणार आहे. आज मला पुरस्कार मिळालाय आणि मी कुठंतरी उच्च स्थानावर गेलोय हे न मनामध्ये न्यूनगंड न बाळगता नवीन कामाच्या शोधात आपण राहिलं पाहिजे की रोज एक नवीन आव्हान आपल्या समोर आलं पाहिजे, तरच आपण समाजात ताट आणि उंच मानेने जगू शकतो. कारण रोजचं नवं काम आपल्याला नवी उमेद आणि जगण्याची नवी प्रेरणा देत असतं. कारण बघा, काम नसेल आणि आपण निवांत बसलो तर आपल्याला कोणी किंमत देत नाही, हे सगळ्यांना माहीत आहे. शोहरत की बुलंदी पलभर का तमाशा है, शोहरत की बुलंदी भी पलभर का तमाशा है, जिस डाल पर बैठे हो वो कब टूट जाए इसका कोई भरोसा नहीं. त्यामुळं नेहमी कामाची किंमत करा आणि कामाला प्राधान्य द्या. मी जास्त वेळ घेत नाही, बोलायचं खूप असतं आणि व्यासपीठ मिळालं की मोह आवरत नाही, पण कळमकर सरांना सगळ्यांना ऐकायचं आहे आणि आणि शिक्षक दिनाचे अनेक कार्यक्रम मला पुढे हे करायचे आहेत. जाता जाता एवढंच सांगेन की तुकाराम महाराजांनी अतिशय सुंदर असं सांगितलं आहे, निवडावे खडे नाहीतर दळण ओझे घडे, नाहीतर नासून जाय कारण आळस उरे आहे. कारण मनामध्ये कधीच आळस बा-, बाळगू नका, नेहमी तर ताजे तवाने राहा आणि सुंदर असं काम आपल्या हातून घडावं आणि तुमच्या माध्यमातून सर्व शिक्षकांच्या माध्यमातून एक चांगला उत्कृष्ट समाज घडण्याचं काम घडावं, ह्या शुभेच्छा मी तुम्हाला देते. आणि मला इथं बोलवलं, सन्मानित केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करते आणि मी सर्वांची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. आपल्या मार्गदर्शनातून निश्चित ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांचं तर कौतुक होणारच आहे, पण ज्यांना मिळाला नाही निश्चित त्यांचं पण कर्तृत्व काही कमी नाही आहे. अशाच सगळ्या कर्तृत्ववान शिक शिक्षकांना आणि ज्यांना पुरस्कार मिळाला नाही त्यांना जिद्द ठेवण्याची कर्तृत्ववान नीती शिकवणाऱ्या कळमकर सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या शब्दामध्ये सर्वांच्या पुढे व्यक्त व्हावे. धन्यवाद.
सजग नागरिक संघ मंगळवेढा यांनी आयोजित केलेल्या या शिक्षक महागौरव सोहळ्याला उपस्थित ज्यांनी आपल्याला अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आणि शिक्षकांविषयी ज्यांनी गौरवोद्गार काढले असे आपले माननीय आमदार समाधानजी दादा आवताडे साहेब. नाही तर शक्यतो महाराष्ट्रामध्ये किती आमदार शिक्षकांविषयी चांगलं बोलतात, म्हणजे बहुतेक जणांची बोंबाबोंबच चालू असते, परंतु आज बरं वाटलं. आपले माजी आमदार दत्तात्रयजी सावंत सर यांनी मार्गदर्शन केलं, अनिल दादा.